सध्या बघा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये खरबूज आलेले आहेत आणि खरबूज म्हटलं की सगळ्यांना आवडतं आणि बाहेर सध्या खूप ऊन आहे, त्यावेळी तुम्ही घरामध्ये ना थंडगार अशी खरबूज कुल्फी बनवून खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही रेसिपी ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खरबूज कुल्फी बनवतोय ना, त्यासाठी इथं आपण ना एक खरबूज घेतलेला आहे. आता खरबुजाची आपल्याला पुढची साईड कट करून घ्यायची आहे. अशी पुढची साईड आपण कट करून घेतली. आता आपल्याला त्याच्यामधल्या ना बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण चाकूने ना वरचा गाभा काढून घेणार आहे आणि त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या आपण अशा बघा चमच्याने काढून घेणार आहे. सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आता खरबुजामधला थोडासा आतला गाभा आहे ना तो असा आपण चाकूने काढून घेणार आहे. काढताना आपल्याला सावकाश असा काढून घ्यायचा आहे. खरबुजाला ना आतून कट लागू द्यायचा नाही, असा आपल्याला ना खरबुजामधला गाभा काढून घ्यायचा आहे, जो आपण इथं ताटामध्ये काढून घेतला. खरबूज आपण असं मोकळं करून घेतलं आणि नंतर मग जो आता गाभा आहे ना तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्याची एक आपण पेस्ट तयार करून घेणार आहे. कस्टर्ड ना आपण घरामध्येच तयार करतोय, त्यासाठी इथं आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर, त्याच्यामध्ये थोडासा आपण पिवळा कलर घालून मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर बघा इथं आपल्याला बटरस्कॉच इसन वापरायचं आहे. ह्या ठिकाणी मी बटरस्कॉच इसन वापरलेला आहे. जर तुम्हाला व्हॅनिला आवडत असेल तर तुम्ही व्हॅनिलाही घालू शकता. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ना 2 चमचे एवढी दूध पावडर घालून घेणार आहे. दूध पावडर घातली की आपलं बघा कस्टर्ड तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्ही घरामध्येच कस्टर्ड तयार करू शकता. एकदम सोपं आहे बनवण्यासाठी. इथं आपलं कस्टर्डही तयार झालेलं आहे. कस्टर्ड आपण तयार करून घेतलं. नंतर मग आता इकडं आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपल्याला आपण एकच खरबूज घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला ना एक पेल्याला मी थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे, ते घालून घेतलं. नंतर मग आपल्याला चवीनुसार इथं 1.5 चमचा एवढी साखर घालायची आहे. जर तुम्हाला गोड आणखी आवडत असेल ना तरी तुम्ही आणखी 1 चमचा टाकला तरी चालेल. साखर आपल्याला ना पूर्ण दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर जे आपण कस्टर्ड तयार करून घेतलं ना ते घालून घेतलं आणि चमच्याने आपल्याला ना सतत मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून ना कस्टर्ड आपण ना चांगलं शिजवून घेणार आहे आणि फ्लेम मात्र लो ठेवायची. जर तुम्ही फुल ठेवली तर काय होतं, कस्टर्डच्या गुठळ्या होतात, त्यामुळे इथं आपल्याला लो फ्लेमवरतीच शिजवायचं आहे. आणि नंतर बघा इथं आपण खरबुजामधला जो गाभा बारीक करून घेतला होता ना तो घालून घेतलेला आहे आणि तोही आपण आता कस्टर्डमध्ये मिक्स करून घेतोय.
असा मिक्स केला ना तर खरबुजाचा पण एक छान असा फ्लेवर ना कुल्फीला बसतो आणि कुल्फी खायला आणखी छान लागते. त्यामुळे आपण ना तो गाभा बारीक करून घातलेला आहे आणि कस्टर्ड आता आपल्याला म्हणजे मिश्रण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिट ना लो फ्लेमवरती इथं आपण मिश्रण शिजवून घेणार आहे आणि मिश्रण शिजल्यानंतर मग आपल्याला इथं गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण इथं आपण बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वतून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुल्फीचं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ना इकडं खरबूज घेतलेलं आहे आणि खरबुजाच्याच मापची आपल्याला वाटी घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये ना कुल्फी सेट करता येईल ना, त्यामुळे आपण तेवढीच वाटी घेतली. मिश्रण आता आपण ना खरबुजामध्ये कुल्फीचं वतून घेत आहे. आता इथं वतल्यानंतर आपण जे खरबुजाची वरची साईड कट करून घेतली होती ना ती वरती आता आपल्याला ठेवून घ्यायची आहे. कुल्फी सेट होताना ना आतमध्ये बर्फ होऊ नये म्हणून ह्यासाठी वरती आपण ना बटर पेपर लावतोय. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे फॉईल पेपर असेल तर तुम्ही फॉईल पेपर लावून घ्या, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी बटर पेपर लावलेला आहे. आणि आपण डीप फ्रीजला ना रात्रभरासाठी ना कुल्फी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळी ना डीप फ्रीजमधून कुल्फी बाहेर काढलेली आहे. आता आपण वरचा बटर पेपर काढून बघूया सेट झाले की नाही. पण 12 तास आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचे आहे आणि सेट ही झालेली आहे. आता आपण ना खरबुजाची वरची साईड काढून घेतलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अगदी आपली कुल्फी सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेणार आहे. त्यासाठी आपण ना चाकू घेतलेला आहे आणि कट करण्यासाठी आपण चाकू ना थोडासा कारीच घ्यायचा. खरबूज कुल्फी ही आपण ना कट करताना ना स्लाइसमध्ये केलेली आहे आणि नंतर बघा मध्यभागी असं आपण कट लावून घेणार आहे. आणि खरबूज कुल्फी ना खायला एक नंबर लागते, कारण त्याच्यामध्ये पूर्ण असा ना खरबुजाचा फ्लेवर उतरलेला असतो. कारण त्याच्यामध्ये आपण जो खरबुजाचा गाभा बारीक करून घातलेला आहे ना मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो आणि खायला एकच नंबर लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.